कर्जबाजारीला कंटाळून सिल्लोड तालुक्यातील अनाड येथील शेतकऱ्याने विषारी औषध घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. आज दिनांक 22 मार्च दुपारी 2 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, कर्जबाजाराला कंटाळून सिल्लोड तालुक्यातील अनाड येथील तरुण शेतकऱ्याने विषारी औषध सेवन करून आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली आहे. सदरील तरुण हा विषारी औषध सेवन करून सदरील तरुणाचे नाव स्वप्नील विक्रमसिंग पवार, वय 33 वर्षे असे असून मयत स्वप्नील विक्रमसिंग पवार या तरुण शेतकरी अजिंठा अंधारी धरणातून अनाड शिवारातून असलेल्या शेतातून पाईपलाईन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी बँकेतून सुमारे 16 लाख रुपयाचे कर्ज घेतले होते. सततची नापिकी व मालांना कवडी भाव यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या सदरील शेतकऱ्याने कर्ज फेडावे कसे असे वंचितून तो घरातून दुपारी निघून गेला होता. सदरील तरुण हा दरम्यान सायंकाळी छत्रपती संभाजीनगर बसस्थानक तरुण बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्याने चुलत भावाने त्याला शासकीय रुग्णालय घाटी येथे भरती केले होते. तिथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत्यू घोषित केले आहे. सदरील घटनेप्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद घेण्यात आली आहे.